कोणाची घेऊन आलाय तुम्ही? काळू काळू परशुन दिसना सुद्धा दिदी. मांकू गुड मॉर्निंग. अयो डोळं कसलं दिसते ते काळ्याच्या ह्याच्यात, बापरे. काय डोळं उघड, थांब गं किशी, थांब की दोन मिनिटं.
काय हो?
काळू काय डेंजर डोळं दिसलं काय माहिती का, चमकलं डोळं व्हिडिओ मध्ये बघ की परत. काळू अयो अगो लय डेंजर डोळे दिसते त्याचे.
माझं चलो गो, माझं कसलं भारी.
हा चिमण्याला खाली सोड, पप्पाला जाऊन सांगेन. लांब लय डेंजर डोळे दिसलं बाबा हे.
नको
चंकुडे का ग? आज थोडी थंडी आहे अगं. सुरुवातीचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल, तो सकाळ सकाळचा त्या ट्युशनला चालल्या होत्या तेव्हाचा होता. आणि तुम्हाला मागच्या दोन दिवसापूर्वीच्या ब्लॉगमध्ये मी बोलले होते की कुकरला ओतू जाऊ नये म्हणून कोणती ट्रिक वापरायची, तर तीच ट्रिक आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आजचा ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इथं मी कुकरमध्ये एक वाटी तुरीची डाळ घेतली आणि त्याच्यामध्ये पाणी पिण्याचे दोन ग्लास पाणी ओतले आणि पाणी ओतले आणि गॅस चालू केला आहे. आणि आत्ता साधारणतः या डाळीला आपल्याला उकळी येईपर्यंत गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं ज्यावेळेस मी महिनाभर कुकर म्हणजे भात लावू द्या किंवा कोणत्याही डाळी लावू द्या, बऱ्याच वेळेस असं होतं की छोट्यातला छोटा कुकर असेल ना तर आपलं बऱ्याच वेळेस उतू जातं आणि गॅसच्या आजूबाजूचा सगळा परिस म्हणजे भाग गॅस कधी कधी ते ओतू गेलेलं किचन ओट्यावरती पण पडतं आणि ते सगळं वाळून जातं आणि हा सगळा तामझाम आपल्यालाच आवरावा लागतो. तर इथं ना डाळ आणि पाणी उकळायला ठेवलं की त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकली आहे. तुम्ही प्लेन पण डायरेक्ट कुकर लावू शकता, पण माझ्या मुलींना अशी डाळ आवडते त्यामुळे म्हटलं तर त्यासोबत हे पण शेअर करावं. चिमूटभर हळद टाकली आहे, त्याच्यामध्ये साधारणतः पोहे खाण्याचा अर्धा चमचा तेल टाकले आणि जिरं टाकले आणि चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेणार आहे याच डाळीमध्ये. आणि आत्ता तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनटं झालेत आणि छान अशी बघा बारीक उकळी यायला लागली आपल्या डाळीला. अशी उकळी आली की हे सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपण जे मीठ वगैरे टाकले ना, तेल हळद हे पण छानरित्या सगळं डाळीमध्ये मिक्स होतं आणि नंतर तुम्हाला वरतून मीठ वगैरे टाकावं लागत नाही. आणि अशा पद्धतीनं वाफ चालायला लागली की आपल्याला ना कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. पण झाकण कसं लावायचं आहे हे पुढे जाऊन मी सांगतेच तुम्हाला. चांगली मस्त अशी उकळी येऊ द्यायची, वाफ चांगली चालली पाहिजे आपली, तोपर्यंत आपल्याला कुकरचं झाकण बिलकुल लावायचं नाही. आणि आता बघा छान एकदम सगळ्या बाजूनी उकळी फुटली आहे. त्यानंतर आता मी लावून घेते कुकरचं झाकण. आणि तुम्ही जर निरीक्षण केलं असेल तर तुम्हाला समोर दिसत असेल की कुकरचं झाकण लावलंय पण मी कुकरची शिट्टी लावलेली नाही. तर हीच ट्रिक आहे आपली डाळ ओतू जाण जाऊ नये म्हणून. तर आत्ता बघा या शिट्टीतून एक मिनटं झाकण लावलं, झाकण लावल्यानंतर या शिट्टीतून बघा असे काही पाण्याचे बुडबुडे, परत तुम्हाला वाफ असं बाहेर आलेलं दिसेल. आणि ज्यावेळेस ही एअर निघेल या शिट्टीतून तेव्हा आपल्याला ह्या कुकरला शिट्टी लावून घ्यायची आहे. तोपर्यंत आपल्याला कुकरची शिट्टी लावायची नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण इथंच चुकतो कुकर लावताना की शिट्टीसोबत आपण कुकरचं झाकण लावतो. तर शिट्टीसोबत कधीही कुकरचं झाकण लावायचं नाही, तो मोठा असो किंवा छोटा असो. आणि आत्ता तुम्ही बघितलं असेल एक शिट्टी झालेली आहे आणि बिलकुल आपल्या कुकरमधून पाणी बाहेर आलेलं नाही आणि दुसरीसुद्धा शिट्टी झालेली आहे. तर माझ्या या कुकरमध्ये ना एका शिट्टीत किंवा दोन शिट्टीतसुद्धा अगदी मस्तरित्या तुरीची डाळ शिजते. कशी वाटली मग ही तुम्हाला कुकर लावण्याची ट्रिक हे कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा माझ्या केसातला गुलाब पण बघा, आज रोज डे आहे. ख-, खरं तर हा पाश्चात्य सेलिब्रेशनचा विषय आहे, पण असू दे, दिलंय नवऱ्यानं आज कवा नऊ ती तेरा सतरा वर्षात, तर म्हणलं लावावं, कशाला उगाच आपलं, दिलं तरी भांडणार आपण, नाही दिलं तरी भांडणार. बाय. तर असं असतं. तर छान असा सकाळ सकाळी झाडाचा, मी म्हणलं एवढे पळत पळत कुठं चाललेत बरं हे, तर पळत पळत कुठं गेलते माहिती का, आपल्या त्या ब्लॅक रोजचा हा गुलाब आणायला. सॉरी, पळत पळत गेली आज. <laughs> आणि मला पण विशेष वाटलं, म्हणजे झालं असं की देवपूजा झाल्यानंतर मी ज्यावेळेस फुलं आणायला गेले त्यावेळेस इतकाही गुलाब फुटलाय ना, आता नंतर ज्यावेळेस फुलं येतील त्यावेळेस दाखवेनच मी तुम्हाला. आता त्याला जवळजवळ ना आठ दहा फुलं एकसाथ येतील एवढा तो गुलाब फुटलाय. मग मी म्हटलं तोडू का, म्हणजे ती एनर्जी बाकीच्या कळ्यांना जाईल, पण माझी इच्छाच झाली नाही तो गुलाब तोडायचा. आणि आणखीन फुलं घेऊन या बाजूची, म्हणजे या बाजूनं तो गुलाब तोड तोडायला नको म्हटले, आणि या बाजूची जास्वंदाची फुलं तोडून घेऊन घरात पोचेपर्यंत माझ्या आधी तरा तरा पळत जाऊन हा गुलाब आणलाय. आणि हॅपी रोज डेचाच कधी नव्हे ते विश केलंय. तर असो हा व्लॉग आता काय माहीत, आता थोडे माझ्याकडून ह्या आठवड्यात व्लॉग मागं पुढं झाले तर अपलोड करायला एडिटिंग एडिटिंग झालं नाही, त्यामुळं कधी येईल, पण हा रोज डे दिवशीचा माझा केसातला रोज आहे. <laughs> तर चला, कशी वाटली ही कुकर लावण्याची ट्रिक कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि इथून पुढचा व्लॉगसुद्धा स्किप न करता बघत राहा. बघितलंच असेल दरवाजा लावण्यासाठी बाहेर गेलते, पण काय काय स्वयंपाकातलं झालंय मी तुम्हाला दाखवते. इथं टिफिनसाठी भेंडीची भाजी बनवली, चहा केलता, चहाचं पातेलं उचलते. हे स्टँड आहे तुम्हाला कुकर दाखवण्यासाठी, स्टँड लावलं होतं ते ठेवून टाकलं. इकडं आता कुकर आपला मस्त असं बघू शकता एकदम क्लीन आहे. आणि इकडं आता डाळ लावली, प्लेन म्हटलं की माझ्या लेकीला असा प्लेन राईस लागतो तो आहे. आणि तर कणिक मळून घेतली आहे, तर आता मस्त अशा चपात्या करून घेते. या व्हिडिओच्या माध्यमातून माझी तुम्हा सर्वांना एक छोटीशी रिक्वेस्ट आहे.
संक्रांत तर सगळेच साजरी करतात, संक्रांत असो किंवा साजरी केलेली असो किंवा नसो, अशा संक्रांत येतात तर त्याच्यासाठी चिमण्यांसाठी तुम्ही नक्की पाणी भरून ठेवा. त्याचबरोबर आपल्या घरात अशी पडीक सडीक खूप स्टीलची प्लॅस्टिकची भांडी असतात, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही संक्रांतीच असावेत असं काही नाही, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही चिमण्यांना थोडेसे तांदूळ पाणी हे भरून ठेवा. माझ्या रिक्वेस्ट खातर नक्की ठेवा, सुरुवात करा तुम्ही.
खरं तर ना दिदोचं कोचिंग बंद झाले दहावीचं, काल सेंड ऑफ होता तिचा, तुम्ही कालचा ब्लॉग बघितलाच असेल. आणि त्यामुळं मी आता थोडंसं रिलॅक्स लाईफ जगते असं म्हणू शकता, कारण एवढं धावपळ झाली ना दोघींची टायमिंग वेगवेगळे असल्यामुळं, म्हणून म्हटलं चला आहे पाच दहा मिनटं वेळ तर छान असे केससुद्धा विंचरून घेऊया म्हणून आले बाहेर. सकाळ सकाळी केस विंचरले ना बरं पडतं आपलं, पण ओले असताना ना कधीच केस विंचरायचे नाही. केस धुतल्यानंतर ऐंशी टक्केपर्यंत केस वाळले की मग तुम्ही कंगवा हे करून विंचरले तर चालतात, परंतु ओले असताना बिलकुल केस विंचरायचे नाही. आणि केस असे छान विंचरताना कधी पण ना वेळ काढून विंचरायचे, पाच मिनटं तरी कोम्बिंग करायचं. तुम्हाला आता दोन्ही बाजूला माझे बघा फक्त दहा ते पंधरा केस निघाले असतील, हे बघा एवढेच केस निघाले. छान असं स्कॅल्पला मसाज होईल ना असं कोम्बिंग करायचं, म्हणजे असं मोठ्या कंगव्याने मात्र, छोटा कंगवा बिलकुल वापरायचा नाही. केवढा कंगवा बघा. ब्लड सर्क्युलेशन जितकं छान होईल ना आपल्या केसामध्ये. म्हणून जुन्या बायका बघा दोन टाईम विंचरायच्या, वेणी घालायच्या आणि छान विंचरायच्या उशीरपर्यंत. त्या त्यांची जी जुनी लाकडी, माझी माझी चुलतीचं मला आठवतं, मोठ्या थोरल्या चुलतीचं अशी लाकडी पेटी होती, त्याच्यामध्ये तिचं कुंकू ते मेन असं सगळं असायचं. आणि ती बसली ना शिस्ती ना अगदी एक केस सुद्धा तिचा बाहेर दिसायचा नाही. इतकं छान वेळ देऊन स्वतःसाठी हे करायची ना, तर ती खरंच म्हणजे वेळ काढत होत्या सगळ्या गोष्टीसाठी जुन्या बायका. आणि दोन टाइम त्या तिन्ही सांजेला पण वेणी घाल. माझं तर असं असं झालं होतं मध्यंतरी की मला दोन दोन दिवस खोटं बोलणार नाही, मी केसच विंचरणं होत नव्हतं, एवढी मी त्या कामाच्या ह्याच्यामध्ये हे झाले होते काय माहिती. पण परत परत ज्यावेळेस म्हणजे वाटलं की एकदा जर आपला हेअरफॉल चालू झाला तर ऐकणार नाही, मग तेव्हापासून मात्र दोन टाईम मस्त असं बघा कोम्बिंग करायला चालू केले. त्यामुळे केस परत आहे असे हेल्दी, म्हणजे ऑलरेडी आहेत, आणि परत एकदा हेल्दी केस झाले, मस्त आहेत बघा. तुम्हाला जर माझ्या के केसाबद्दल म्हणजे अपलोड केलेत मी व्हिडिओ, ऑइल कोणतं वापरते, कसं वापरते, ऑइल कसं लावायचं, तर त्यासुद्धा व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती आहेत, नक्की बघू शकता. आणि बघून मग तुम्हाला कसं वाटतंय ते तेल बनवा, तीन महिने वापरा आणि मग रिझल्ट बघा.
केस विंचरले आणि त्यासोबत मस्त अशी हेअरस्टाईलसुद्धा घातली आणि जे आहोंनी गुलाब दिलतं ते सुद्धा केसात माळलेलं आहे. बऱ्याच दिवसातून मी गुलाब लावलेला आहे. सुरुवातीला लहानपणी किंवा लग्न झाल्यावर पण सुरुवातीच्या काळामध्ये मला गजरा आणि गुलाब लावायला खूप आवडत होतं. या दीड लिटरच्या कुकरमध्ये ना अगदी दोन शिट्ट्यामध्येच छान अशी तुरीची डाळ शिजते. मग थोड्या वेळापूर्वी दाखवायचं राहून गेलं तर पूर्ण वाफ झाल्याशिवाय गेल्याशिवाय तर आपण कुकर उघडू शकत नाही. आणि आत्ता बघा काय मस्त दोन शिट्ट्यामध्ये ही तुरीची डाळ शिजली आणि अशी शिजलेली म्हणजे प्लेन डाळ आहे ना तीच माझ्या लेकींना आवडते. तर तुम्ही ही कुकर लावण्याची ट्रिक नक्की वापरा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला उपयोगी आली का. आत्ता सगळं झालंय काम आणि मस्त असं ह्या वरच्या हँगिंगला पाणी घालायचं. म्हटलं चला दाखवावं तुम्हाला पण कशी छान ग्रोथ चालली त्यांची. बॉटल भरून पाणी आणले, चढते स्टूलवर. हे बघा किती छान ग्रोथ झाली यांची. आता घालते पाणी, भरगच्च पाणी घातलं ना आता उन्हाळ्याच्या दिवसात चेक करायचं माती वाळली का सुकली का ह्याची, आणि पाणी द्यायचं. किती छान वाढले. टँगल हार्ट पण मस्त आले एकदम. आणि तिकडलं ते छान असं सगळी झाडं छान अशी ग्रोथ करायला लागली. हे पण बघा इथून पाणी गळायला लागले कुंडीत, म्हणून इथं हे धरले असं बॉटल, म्हणजे जेणेकरून हे पाणी मला पलीकडल्या कुंडीला देता येईल. आता हे अंगावर पडायला लागलं सगळे, म्हणजे माती त्या पद्धतीची भुसभुशीत बनवली ना त्यामुळे पाणी पण जास्त असं जर झालं ओव्हर पाणी तर ह्याच्यामध्ये राहत नाही. आणि माती कशी बनवायची वगैरे त्याचे पण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेत तर ते पण बघू शकता. मस्त असा थोडा तुम्हाला गार्डन व्ह्यू देते. ह्या व्हाईट तगरला इतकी छान फुलं यायला लागलीत, खूप मस्त एकदम. आणि त्याच्या शेजारी केसरी गुलाब सुद्धा आलाय आणखीन. हे बघा किती सुंदर फुलं आलीत की नाही, आणि गच्च भरले हा झाड पूर्ण कळ्यांनी. आणि इथंच बघा हा केशरी रंगाचा गुलाब सुद्धा आलाय. म्हटलं आता खूप दिवस झाला आपला गार्डन टूर व्यवस्थित दिला नाही, थोडासा देते एक दोन मिनिटाचा. हे बघा हे केसरी रंगाचं गुलाब खूप सुंदर आलंय. आणि ही आपली व्हाईट तगर आहे, तर हिला भरपूर फुलं आलेत. आता मी देवपूजेलासाठी सकाळी नेलेत घरात बरीचशी तोडून, अगदी बुंद्यापासून हे बघा बुंद्यापासून कळ्या आहेत. इकडे आपल्या जरबेराला सुद्धा बघा दोन छान अशी फुलं आलेत, खाली एक इथे एक. आणि सगळ्यात महत्त्वाचं हो दाखवायचं राहिलं होतं हे कसली सुंदर फुलं आहेत बघा ही, खूप भारी दिसतात, नाजूक नाजूक फुलं आहेत. ह्याचं नाव आहे कलंचो. ह्याच्यामध्ये गुच्छाचा एक प्रकार मिळतो, म्हणजे फुलंच येतं असं गुलाबाच्या फुलासारखं गुच्छमध्ये. आणि हा एक प्रकार आहे. असलं सुंदर दिसतंय ना हे फूल, म्हणजे हा बंच सुद्धा खूप छान दिसतो. कसलं भारी आहे, अगदी नाजूक नाजूक बघा ही, अगदी नाजूक नाजूक फुलं आहेत ही, खूप छोटी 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 फुलं आहेत. आणि हे एकदा आलं ना तर एक दोन महिन्यापर्यंत तरी जात नाही हे. आणि तुम्हाला जर ह्याची कटिंग कुठून मिळाली ना, म्हणजे अगदी एवढा तुकडा जरी मिळाला ह्या फुलाच्या फांदीसहित तरी हे फुटतंय. तुम्ही हे पान जरी रोवलं ना तरी पानसुद्धा फुटतंय. म्हणजे ह्याच्या कटिंगपासून हे ग्रो करू शकतो. मला असंच कोणी दिलं ते आठवत नाही, तर त्यांनी दिलेल्या कटिंगपासून हे ग्रो केले आणि मी बऱ्याच जणांना दिलं आहे की नाही, एकदम सुंदर. आणि इथं पण एक लावलं होतं तर त्याला सुद्धा हे आले. इकडं आपली ही काश्मीरी शिमला मिर्च आणि ही आपली सगळ्यात मोठी फुलं देणारी पिंक कलरची जास्वंद सुद्धा याच्या शेजारी. इथं आहे आपलं कलंच आणि ही आपली मोठी पिंक फुलं देणारी जास्वंद. आणि इथं हे जाईचा आणलंय रोप बघा, अजून लावलं नाही मी. जाई जुई वगैरे लावायची माझी खूप इच्छा होती, तर ते रोप घेऊन आले मी आणि ह्याला फुलं आले. मस्त फुलं आले जाईला आपल्या, छान आहे की नाही एकदम. असं उठायचं म्हटलं की तुम्हाला मागच्या चार दिवसापूर्वीच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल तर मला गुडघ्याने उठता येत नाही, त्यामुळे शरीराची सगळ्यांनी काळजी घ्या, हेल्दी खा, हेल्दी राहा. आधी स्वतःच्या शरीराला जपा, फॅमिलीतल्या सगळ्यांच्या शरीराला जपा. हा सुद्धा तर कशी वाटली ती कलौंचीची फुलं हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पण खूप मस्त दिसते आणि त्यातले वेगवेगळे प्रकार मला खूप आणायचे आहेत, पण इथं नर्सरीत येत नाही. ज्यावेळेस कधी पुण्याला वगैरे जाणं होईल ना त्यावेळेस मी आवर्जून आणणार आहे. इतकं छान कलर आहेत त्याच्यात, दहा बारा तरी कलर मिळते. तुम्ही जर जवळ कुठं नर्सरी असेल ना तर तुम्ही नक्की चौकशी करा कलौंच म्हणून. गुच्छवाला तर खूप भारी दिसतं ते. तर मस्त असं बघा इथल्या कुंड्यांना पण हँगिंगच्या पाणी पडलेलं दिसत नाही आता तुम्हाला. पाणी देऊन झाले माझं सगळं, म्हटलं देऊन घ्यावं हातासारखं. ह्या लवकर वाळाय हँगिंग आहेत ना आपल्या, ह्या लवकर सुकायला लागलेत आता उन्हामुळं, त्यामुळे पाणी देऊन घेतलं त्यांना सुद्धा. आता चंगू मंगू येतील. <laughs> चंगू मंगू म्हणजे माझ्या लेकरांना मी दोन सोन्यासारख्या लेकरांना चंगू मंगू म्हणते लाडाने. ट्युशनवरून येतील, अहो बोललेत मी घेऊन येतो, राहू दे. त्यामुळं थोडंसं रिलॅक्समध्ये आहे आता, थोडंसं सुखी व्हायला लागले मी. ऑलरेडी सुखीच होते, परंतु हेलपाटे घालून घालून बेजार झाले होते, तर आता हेलपाटे माझे बरेच कमी झालेत. मस्त दिसतंय बघा एकदम छान असं गार्डन आपलं, दिल गार्डन गार्डन हो गया. कोणाची घेऊन आलाय तुम्ही? काय अवघड आहे बाई.
मला गेला.
दमानी जावाले, पळवू नका. काय काय करावं बाई, अवघड आहे सगळं.
कुशाल रिक्षा घेऊन जातो की रिक्षात, उलट मजा येते बसायला. एक चक्कर मारा अशी मला वळवतात. आज बिन तिकिटाचं रिक्षात हा? ते हे आहे तिकीट बिकीट आहे हा, तिकीट बिकीट आहे काय?
तिकीट असतं का?
तुम्ही घे काय ती घेणार की रिक्षाचं पैसे भाडं? हो दमाने पळवा की सम बसायचं का? दमान दमान जर काय बाई अवघडच. मी म्हणलं फरारी घेऊन आलाय म्हणलं, म्हणलं नेमकं काय घेऊन आलाय?
पोरगी पोरगी बसवणार
बस बस बे बघा
ती जिथे का फालुदा हो गया.
त्याला काय म्हणावं, ज्याची त्याची लक्ष्मी आहे म्हणावं ती.
लाईफ असते कसं असतं, मोमेंट असतो एक एन्जॉयमेंट.
मग बरोबर आहे की,
त्याचं पण दुःख कोणी जाणार, त्याची लक्ष्मी जाईल.
म्हणून तर म्हणलं ज्याची त्याची लक्ष्मी असती ना, कोण काय कोणाला कमी नसतं. येते की रिक्षा चालू आहे म्हणायचं तुम्हाला.
मग काय काय रिक्षा काय असं काय तवा.
दमन जावा, लय पळवताय राव तुम्ही. काय पप्पा करतेल काय त्याची गॅरंटी नाही बाबा तुमच्या पप्पाची.
ती मॅडम म्हणायला लागले रिक्षावाला तुम्हाला हात करतोय. इतका राग आलता ना, काय म्हणून चालायचं.
काय म्हणलं मॅडम?
रिक्षावाला हात करतोय तुम्हाला पूर्ण.
अगं तसं काय तसं नसतं काय वाटत. चालू आहे ना काय?
तसंच ताप देते अगी चल की रिक्षात बसाय.
तिला पण मंकूला पण नेता का रिक्षात? दमन जावा, पोचल्यावर फोन करा.
असल्यात फिरू नका, बुडबुडे घ्या.
आज काय बाई हसून हसून बेजार झाली सकाळ सकाळ. काय नाही खरं. लेक मात्र थोरली, लेक मात्र नाराज झाली पप्पा रिक्षात घेऊन. आई गं. तर इतकं छान वाटलं त्यांना सगळ्याच गोष्टी चालवता येतात, म्हणजे four wheeler, tractor, J C B अशा बऱ्याच गोष्टी चालवता येतात त्यांना. म्हणजे लहानपणापासून सगळ्या गोष्टी म्हणजे चालवल्या असल्यामुळं चालवतेत. आणि फोर व्हीलर सगळ्या प्रकारच्या चालवता येतात, एकदा बघितलं की लक्षात येतं. आणि प्रत्येक मुमेंट एन्जॉय करायचा असतो.
काय करते ती ग?
कोण कोण काय करतो?
कृष्ण
कापडाचं तूच सांगितलं ती होय, मुंग्यांना मग यांना साखर आणि पीठ टाकायचं चालू आहे.
नाही
तुला सांगितलंय रोज टाकायचं म्हणून.
ए कापड येत आहे तर बघून ये की.
आणि इकडे ती बाटली इथं ठेवते मी. त्याला बी लागलेलं आहे. खाऊ दे, असू दे काय आता. डब्बीत भरून ठेवलंय ग.
काय?
साखर आणि पीठ भरून ठेवलंय डब्बीत
हा.
मुंग्यांना टाकायला. बी मनानेच बी उलाय लागलं काही भरीत भरणीत भरून ठेवावं लागतंय आता तिथं.
दोन दिवसांनी होय, बरोबर दोन दिवसात ना पडत.
हं. चलो.
सुयोग पशी थांबायचंय ना किशोर?
काय घ्यायचं?